नमस्कार. थँक्स. लेखक - सचिन मधुकर परांजपे, पालघर. अभिवाचन - अनुराधा कर्वे. मला आठवतंय आजही टक्क नीट. आम्ही म्हणजे तुझी ममा आणि मी पहिल्यांदा फॉर्मली भेटलो ते जॉय भाटियाच्या पार्टीत. जनरल ओळख झाली, गप्पाटप्पा झाल्या. मग पुन्हा भेटलो ते डॉली अहलुवालियाच्या घरी आणि मग भेटीगाठी होतच गेल्या. तुझ्याबद्दल ममानं पहिल्या भेटीतच मला सगळं सांगितलं होतं, इत्थंभूत. म्हणजे तुझ्या जन्मानंतर तुझा डॅडी वर्षभरात गेल्यापासून सगळं डिटेल. ती वर्किंग वुमन होती, सिंगल पेरेंट. मग आपण दोघं भेटलो, आठवतंय तुला? नसेल आठवत म्हणा. तू तेव्हा अगदीच प्लेग्रुपमध्ये असशील. कापसाच्या शुभ्र पांढऱ्या बाहुलीसारखी होतीस तेव्हा. आजही तशीच आहेस, थोडी गुटगुटीत आणि लख्ख गोरी, ॲडोरेबल. आपलं दोघांचं सूत पहिल्या भेटीतच जुळलं. तुला टॉबलेरोन चॉकलेट आवडतं असं ममा म्हणाली होती, पण मी मुद्दामच ते नाही घेतलं. फारच प्रेडिक्टेबल वाटलं असतं ना. मी ड्रोस्टे घेतलं, माझ्या आवडीचं. Let's see. आणि तुलाही ते सॉलिड आवडलं होतं. मग ममा राहिली बाजूलाच आणि आपल्या गप्पा रंगल्या. मला तशी लहान मुलांची फार सवय नव्हती, पण तुझ्याशी चटकन जमून गेलं. आजही मला तू बोलताना आपसूकच मोठे होणारे तुझे निळे डोळे, हातवारे करणं सगळं तसंच दिसतंय. किती गप्पा मारल्या होत्या ना आपण. आणि ममा तेव्हाही फोनवरच बोलत होती. मग आमचं लग्न झालं. लग्नात आमच्या दोघांच्या फोटोपेक्षा आपल्या तिघांचे आणि त्यातही आपल्या दोघांचे फोटो जास्त. मस्त दिवस होते ना ते. सिया हेच आपलं दोघांचं मूल. आता नंतर बायोलॉजिकल चाइल्ड नको. तुझ्या आईचं ठाम मत आणि तुझ्या सहवासात मलाही ते पटायला लागलं. पोटचं मूल सख्ख्या बापावर करेल तशीच माया आणि प्रेम मला तुझ्याकडून मिळालं. 2 वर्ष गेली आणि ममाला फिलाडेल्फियाहून जॉब ऑफर आली. मग मोठाच प्रश्न निर्माण झाला. इनिशियली मी नको म्हणत होतो, पण तुझी ममा खूप ॲम्बिशियस. मग मी माघार घेतली. तिला तुला तिथे नेणं शक्य नव्हतं आणि मी इथला बिझनेस सोडून तिथे जाणं मूर्खपणा ठरला असता. मग तू आणि मी दोघंच इथे राहिलो. ममाचं कॉन्ट्रॅक्ट 2 वर्ष होतं. ती 2 वर्षात आलीच नाही. मला पहिला धक्का बसला तो शिरोडकरांचा फोन आला तेव्हा.
तुझी आजी म्हणजे ममाची आई जेव्हा इथलं सगळं विकून USला मुलीकडे निघून गेली ना, तेव्हा आपल्याला काहीही न सांगता सवरता मग हळूहळू गोष्टी समजत गेल्या. तुझी ममा 6 महिन्यांपूर्वी फिलाडेल्फियाहून शिकागोला शिफ्ट झाली होती. एका पंजाबी माणसाशी लग्नही झालं होतं. माझ्या तर पायाखालची जमीन सरकली. निव्वळ USला जाऊन सेटल होण्यासाठी तिनं बरेच जुगाड केले होते. मग कालांतराने तिचं फोन येणं थांबलं. माझं सोड, तिला तुझ्याविषयी ममत्व वाटू नये याचं सगळ्यांना नवल वाटलं. मी ताबडतोब तुझं कायदेशीर पालकत्व घेतलं आणि लग्न न करण्याचा निर्णय घेतला. आणि मग आपलं बापलेकीचं जग सुरू झालं. बिझनेसचा व्याप सांभाळून तुझं सगळं करत होतो. रेखा मावशी आणि चंदर होतेच मदतीला, पण आपलं एकंदरीत छान जुळलं होतं. तुझे बर्थडे सेलिब्रेशन, तुझ्या शाळेच्या ट्रिप्स, आपले वीकेंड, नुसती धमाल. तुला आठवतंय, 9वीत तुझी ट्रिप महाबळेश्वर पाचगणीला गेली होती. तेव्हा तुझ्या काळजीने मी आणि चंदर तुमच्या बसच्या पाठीपाठी शेवटपर्यंत आलो होतो. तू कसली वैतागली होतीस ना. तू FYला असताना तुझ्या मागे एक मवाली लागला होता, तेव्हा मी आणि बिपिन काकांनी कसला फोडलाय त्याला चिनॉयच्या दारात. केवढी गर्दी जमली होती. तुझ्या पाया पडायला लावला तेव्हा तू किती ऑकवर्ड झाली होतीस, आठवतंय? पण रात्री मला म्हणालीस, I am proud of you पप्पा. तेव्हा किती छान वाटलं मला. मी तुझा हिरो होतो तेव्हा, आणि अर्थात आजही. तुझा प्रत्येक बर्थडे आपण दणक्यात सेलिब्रेट करायचो. दरवर्षी एक छान उपयुक्त गिफ्ट. तुझ्या MBA नंतर आठवतंय ना, आपण तिथून थेट एअरपोर्टला गेलो. तुझी बॅग रेखा मावशी आणि मी आधीच भरून ठेवली होती. थेट बाली गाठलं आपण, तुझं फेवरेट हॉलिडे डेस्टिनेशन. किती गमती जमती केल्या आपण. आईची कमतरता तुला जराही भासू नये यासाठी आकाश पाताळ एक केलं मी. खरं तर तू माझी कोण, आपल्या दोघांमध्ये रक्ताचं नातं नाहीच, पण ऋणानुबंधाच्या इतक्या सुंदर गाठी देवानं किंवा नियतीनं मारल्या होत्या की त्या कधीच उकलल्या नाहीत. कायम दृढ आणि घट्ट राहिल्या. मी तुझा बायोलॉजिकल फादर नसलो तरी सर्वार्थाने बापच होतो आणि असेन. वडील आणि लेक यांना एकत्र आणण्यासाठी नियतीने काही वेड्यावाकड्या गमतीजमती केल्या खऱ्या, पण तुला खरं सांगू, आज या क्षणी माझ्या मनात तुझ्या ममाविषयी राग चीड नाही आहे. असली तर कृतज्ञताच आहे. सिरियसली, इतकं सुरेख, गोंडस आणि सुस्वभावी दान माझ्या पदरात घालून ती जगाच्या पाठीवर कुठेशी अज्ञातात असेल.
आज मी तिचे मनापासून आभार मानतो. कदाचित ती असती तर आपलं बापलेकीचं नातं इतकं गहिरं आणि मनभावन नसतंही. कुणास ठाऊक. पण तिची अचानक झालेली एक्झिट ही मला तुझ्याजवळ यायला आणि माझी वात्सल्य भावना पूर्ण करणारीच ठरली. तिचे आभारच. वरुणसोबत लग्न करून आता तू न्यूझीलंडला जातेस. कन्यादानाचे विधी सुरू असताना मी तुला विचारलंही, ममाची आठवण येते का? तू म्हणालीस, पप्पा, माझी ममा आणि पप्पा तूच आहेस, 2 in 1. आपण तेव्हाही दात काढून फिदी फिदी हसलो. आपटे गुरुजी बघतच राहिले, इतक्या सेंटिमेंटल क्षणी बापलेक हसतायत का? आता माझा प्लॅन पण ठरला आहे. इथला बिझनेस आता येत्या काही वर्षात आटोपता घेणार आणि तिथे येणार. तुझ्या जवळपास एक छान आटोपशीर विला खरेदी करणार आणि मस्त एकटा राहणार. ऑब्व्हियसली तू आणि वरुण असालच. मग मधल्या काळात राहून गेले तुझे वर्षसण आपण तेव्हा करू. दिवाळ सण, संक्रांत धमाल करू. तोवर एखादं नातवंड झालं तर मग काय मज्जाच मज्जा. सिया, या निमित्तानं खरं तर तुझेही औपचारिक आभार मानावेसे वाटतात. नाती रक्ताची असतील तरच घट्ट असतात असं काही नाही. मनं जुळावी लागतात हेच खरं. मी तुझ्यावर बापासारखं प्रेम केलंच, पण तूही मला बाप म्हणून स्वीकारलंस त्याबद्दल तुझेही आभार पोरी. चला चला, लेट होतोय, फ्लाईट चुकेल अशानं.